Ashadhi Wariच्या निमित्तानं यंदा होणाऱ्या महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं वारकऱ्यांच्या संख्येचा विक्रम आरोग्य विभाग मोडेल असा आशावाद आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी व्यक्त केलाय. Pandharpur आत सोळा, सतरा आणि अठरा जुलै असे तीन दिवस महाआरोग्य शिबिर चार ठिकाणी राबवलं जाणार आहे. यासाठी जवळपास पाच हजार वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि इतर स्टाफ भाविकांची सेवा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
ह्यावेळेस प्रत्येक दिंडीने आपलं प्रस्थान ठेवलेल्या जागेपासून माझा आरोग्य विभाग त्या ठिकाणी तैनात आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तत्पर आहे आणि Pandharpurातून पूर्ण ही Ashadhi Wari व्यवस्थित पार पडून ज्यावेळेस आपले वारकरी आपापल्या गावी आपापल्या घरी परततील त्यावेळेस मला वाटतं की हा आकडा मागच्या वर्षी जो आम्ही आकडा केलेला होता ते रेकॉर्डसुद्धा तोडण्याची वेळ ही माझ्यावरच येणार आहे, माझ्या खात्यावरतीच येणार आहे.
Zee चोवीस तास.